सुरगाव येथील कत्तलखान्याकरिता 1 हेक्टर जागा रस्त्यालगतची हस्तांतरित करू नये, अशी मागणी वारकरी संप्रदायतर्फे उमरेडचे तहसीलदार यांना निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. नागपूर जिल्ह्याच्या उमरेड तालुक्यातील मौजा सुरगाव येथील गट क्रमांक 16 मधील 28 हेक्टर आर जाग्यापैकी रस्त्यालगतची 1 हेक्टर जागा कत्तलखान्याकरिता हस्तांतरित करण्यात येऊ नये, याबाबतचे निवेदन सांप्रदायिक वारकरी संघटनेच्या वतीने उमरेड येथील तहसीलदार यांना देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की, उमरेड तहसील कार्यालयामार्फत काढण्यात आलेल्या जाहीरनाम्यावर वारकरी संप्रदाय ग्रामीणच्या वतीने उमरेड कार्यालयामार्फत काढण्यात आलेल्या जाहीरनाम्यावर आक्षेप घेत असल्यामुळे सदर रस्त्यालगतची जागा असल्यामुळे कत्तलखान्यामुळे जनावरांची कटाई होऊन त्यामधून रक्त आणि मांस निघून लोकांच्या आरोग्यास आणि भारतीय संस्कृतीत हानी होईल. रस्त्याने स्याडकरी मोडले जाताना त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतात आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे उपरोक्त जागा कत्तलखान्याकरिता हस्तांतरित करण्यात येऊ नये, अशा मागणीचे निवेदन तहसीलदार उमरेड यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी दामोदर फाये, शंकर कावडे, ओमदेव चौधरी, नानाजी गिरसावडे, विश्या पडोळे, हेमंत कुबडे, उरकुडे महाराज, सतीश लुटे, कुलदीप गंधे, धीरज गोमासे, विजय शहारे, राहुल शेंडे, लोकेश कडव, उत्तम चंदनबावणे, हिरामन डहारे, नारायण बांते, विक्रम लुटे, मयूर ठवकर, कार्तिक इंगडे, कृणाल कारेमोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. वरील निवेदनाची दखल शासनाने न घेतल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
आम्ही आज तुम्हाला लेखी निवेदन देणार आहोत, पण अशी जर गरज पडली आम्हाला आणि आमच्या तुम्ही विनंतीला जर मान दिला नाही तर आम्ही पुढे आंदोलनही करू मोर्चे. तिथं कत्तलखाना आमच्या भागात नको आहे. विविध विविध संघटना इथे आलेल्या आहेत, वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ मंडळी पण इथे उपस्थित आहेत.
साहेब, सुट्टीवर किती दिवस आहे? सुट्टीवर साहेब किती दिवस आहे?
साहेब सोमवारपर्यंत सुट्टीवर आहे.
सोमवारपर्यंत एक हप्ता कुठं दिवस?
तर सर, जाहीरनामा देत असताना पेपरला 15 दिवसाचा अल्टिमेट दिला आहे आणि 15 दिवसाच्या आत आम्ही आता तुम्ही याच्यावर आहात. पण हा आम्ही दिलेला जाहीरनामा हा तुम्ही मान्य केला आणि गव्हर्नमेंटने आम्हाला त्या ठिकाणी का आमच्या जाहीरनाम्यावर काय प्रतिक्रिया आहे वरून, हे आम्हाला किती दिवसात कळेल?
तुम्ही जो जाहीरनामा दिलेला आहे, शासनाने जाहीर केलेला आहे, तहसीलदारांनी जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत जाहीर केलेला आहे, याच्यावर तुमचे 15 दिवसाच्या आत आपण आक्षेप हरकती घेत असतो, बरोबर? हे फक्त आक्षेप हरकती कोणाच्या प्राप्त झाल्या हे जिल्हाधिकाऱ्यांना आम्हाला कळवावं लागतं. आपण आता आक्षेप दिला, तुमचा एक दीड तासाच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला आपला आक्षेप पोहोचून जाईल. त्याच्यानंतर एक मुद्दा लक्षात घ्या, म्हणजे सगळ्यांसाठी आपण जे म्हणतो ते की त्यासाठी जागा देणं किंवा न देणं हा तहसील कार्यालयाचा विषय नाही, तो जिल्हाधिकारी कार्यालय आणि वरिष्ठ लेवलचा विषय आहे. त्याच्यामुळं आपण फक्त आक्षेप इथं सादर करू शकता, तो विहित मुदतीत देत आहात किंवा काय तो विषय आहे. आक्षेप इथं जो प्राप्त झालेला आहे तो जिल्हा कार्यालयाला पोहोचवायचं काम आमचं आहे, परंतु इथं स्लॉटर हाऊस किंवा कत्तलखाना होऊ न देणं किंवा देणं किंवा मान्यता देणं किंवा त्याला विरोध करणं ह्या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या तुम्ही जिल्हा स्तरावर मांडल्या तर त्या अधिक प्रभावी होतील. ह्या स्तरावर फक्त तुम्ही जाहीरनाम्याला आक्षेप नोंदवू शकता, बाकी कत्तलखान्याला परवानगी देणं न देणं हा वरिष्ठ लेवलची बाब आहे. त्याच्यामुळे ती एक फक्त गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे.
सर, पण आम्हाला किती दिवसात कळेल?
तुम्हाला मी आता तुमचा जाहीरनामा जिकडे कलेक्टर ऑफिसला पाठवला ना, तसं एक तासात पत्र जाईल तुम्हाला.
पत्र जाईल.
येस, पत्र जाईल कलेक्टर ऑफिसला, जिल्हाधिकारी कार्यालयाला, आणि त्याची कॉपी पण तुम्हाला मिळून जाईल.
आणि आमची रिक्वेस्ट आहे सर, विनंती आहे, कोणत्याही हालतीत कत्तलखाना नको.
मी तुम्हाला काय म्हटलं?
आणि दुसरी एक विनंती, याच्यानंतर आमच्या धार्मिक भावना दुखावतील असं निर्णय आमच्या उमरेड सर्कलमध्ये होता कामा नये. आणि अशा जर भावना दुखत असतील, तुम्हाला त्याच्याबद्दल जर काही माहिती पडत असेल तर ही माहिती जशी आता तुम्ही नोटीसद्वारे कळवली असे नोटीस आम्हाला येणे अत्यंत गरजेचे राहील. आम्ही आशा बाळगू तुमच्याकडून.
बिलकुल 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 बिलकुल.
आणि असं जर झालं तर याच्यानंतर खूप मोठं आंदोलन होईल, सरकारच्या विरोधात आम्ही जाऊ.
एक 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 लक्षात घ्या की पुनश्च एकदा मी तुम्हाला सांगतो की जसं तुम्ही असा निर्णय म्हटले ना, तर तो निर्णय जो आहे ना, हा निर्णय घेण्याचा अधिकार तालुका प्रशासनाला नाही, ते जिल्हा स्तरावर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आंदोलन किंवा तुमची मागणी जी मांडायची आहे ना, ही तहसील स्तरावर मांडण्यापेक्षा किंवा त्याचा विरोध करण्यापेक्षा आपण जिल्हा स्तरावर ह्या गोष्टीचा जर विरोध केला तर ते आणखी प्रभावी राहील.
हो हो,
ठीक आहे?
तोही बरोबर.
येस.
तर
आणि इथं फक्त काय होईल की तुमचा कागदपत्री जो काही आक्षेप किंवा नोंदवणं न नोंदवणं हे फक्त पाठवायचं काम होईल. तुमचा खरा विरोध जो तुम्हाला दाखवायचा आहे किंवा निर्णय घेणारी जी अथॉरिटी आहे ना, ती वरिष्ठ लेवलची. ठीक आहे? येस.
ठीक आहे सर. तर याच्याकरता आम्ही 3 दिवस थांबू, 3-4 दिवस,
जिल्हाधिकारी.
त्यासाठी
हे म्हणजे बाकीच्या प्रोसिजरपेक्षा थांबू.
हे मी तुम्हाला हो किंवा नाही म्हणू शकत नाही.
नाही, ते आज आपल्याला निर्णय देतील तुम्ही जिल्हा स्तरावर करा.
मी तुमचं जे निवेदन प्राप्त झालं ना, हे फक्त जिल्हाधिकारी कार्यालयाला पाठवायचं काम फक्त या कार्यालयाचं आहे.
ठीक.
बाकी थांबणं न थांबणं हे तुम्हाला वरिष्ठ कार्यालय सांगू शकतो.
तुम्ही आजही आंदोलन करू शकता.
म्हणजे आंदोलन आम्हाला करण्याचा अधिकार आहे सध्या.
ते तुम्ही ठरवू शकता. तुम्ही आंदोलन करण्यासाठी परवानग्या ह्या वेगळ्या वेगळ्या ज्या ज्या कार्यालयाच्या लागतात त्या, आणि तुम्ही लोकशाही मार्गाने करा तुम्हाला जे करायचं ते.
लोकशाहीच मार्गाने, कारण संप्रदाय वारकरी लोकशाहीनेच चालणार आहे, हिंसात्मक नाहीच आहे.
Yes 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 yes.